हायटेक मराठीमध्ये मी डिजिटल बाबासाहेब तुम्हा सर्व बहिणींचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर लाडक्या बहिणींना प्रश्न पडला असेल की त्यांचा जून महिन्याचा पैसा जुलै महिना आला तरी का मिळाला नाही, कारण आता जुलै महिना सुरू झाला, जुलै महिन्याचे पैसे यायचे आहेत आणि जून महिन्याचा सुद्धा बाकी आहेत. बऱ्याच महिलांना घरातील कामं असतात, शेतीची कामं असतात, त्यांच्या मुलांचा शिक्षणाचा खर्च असतो, दीड हजार रुपये खूप महत्त्वाचे असतात. त्यासाठीच आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर आता इकडे पहा, आदिती तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर म्हणजेच एक्स अकाउंटवरती सांगितलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. हा चार तारखेचा मेसेज आहे, चार जुलैचा, आणि आता आहे सहा तारीख. तर हे कालपासून पैसे पडायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच पाच जुलैपासून हे पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. आता इकडे आम्ही आमच्या ग्रुपवरती, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे सरकारी योजनांचा, त्या ठिकाणी टाकलं होतं तुमचे लाडके बहिणीचे पैसे आले का. तर इथे बघा, पाच बहिणींनी सांगितले की आमचे पैसे आलेले आहेत, तर सतरांनी सांगितलं आहे की आमचे पैसे अद्याप मिळालेले नाहीत. म्हणजेच थोडेफार, म्हणजे जसं काही एस बी आय बँक असेल, ज्या काही फास्ट बँक असतील त्यांचे पैसे यायला सुरुवात झालेली, परंतु काही बँकेचं काम स्लो असतं त्यामुळे ते पैसे आलेले नसतील. तर आता इकडे पुढे पहा, dear customer D B T government payment of पंधराशे credited to your account number. इथे अकाउंट नंबर मी हाईड केलेला आहे. पुढे बघा, तारीख बघा, कालची तारीख आहे पाच सात दोन हजार पंचवीस एस बी आय, म्हणजे पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे बहिणींनो तुम्ही काळजी करायचं काही एक कारण नाही आहे. आता दोन दिवस बँका बंद असतील, त्यामुळे सोमवार मंगळवार ह्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमचे पैसे शंभर टक्के यायला हवेत. हवे असल्यास तुम्हाला पैशाची प्रोसेस कशी असते त्यासाठी आपल्या चॅनलवर अजून एक व्हिडिओ अवेलेबल केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला आपल्याला जशी काही नवीन माहिती येईल ते आपल्या चॅनलवर देण्यात येईल. धन्यवाद.